सध्या गोलू यादव हा नवरदेव सोशल मीडियावर खूपच फेमस होत आहे. कारण त्याने चक्क ट्रेनमध्ये भीक मागणाऱ्या मुलीसोबत लग्न केलं. जेव्हा गोलूने त्या मुलीसोबत लग्न केले नव्हते तेव्हा ती मुलगी ट्रेनमध्ये सैरावैरा भीक मागायची. मात्र काही लोकांची तिच्यावरती नजर ही खूपच वाईट असायची. गोलू हा सतत तिथल्या स्टँडवरती प्रवास करायचा आणि आपल्या कामावरती जात असताना त्याला ती सतत मुलगी दिसायची आणि गोलूच्या मनामध्ये विचारसुद्धा यायचा, ही मुलगी इथे भीक मागत आहे आणि या मुलीकडं खूप लोक वाईट नजरेने पाहत आहेत. त्यामुळे गोलूने असा निर्णय घेतला, त्या मुलीला गोलूने चक्क आपल्या घरी नेले लोकांच्या वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी. गोलूने जेव्हा ती मुलगी आपल्या घरी नेली तेव्हा आपल्या आईवडिलांच्या सहमतीने त्या मुलीसोबत लग्नसुद्धा केले. जेव्हा गोलूने त्या मुलीसोबत लग्न केले तेव्हा काही लोक गोलूला वाईटसुद्धा बोलले आणि काही लोक गोलूला आणि गोलूच्या पत्नीला चांगलंसुद्धा बोलले. जेव्हा गोलूने आपला आणि आपल्या पत्नीचा लग्न झाल्याचा फोटो हा सोशल मीडियावर अपलोड केल्यानंतर गोलू हा खूपच फेमस झाला.